नमस्कार मंडळी, नोकरी ऑनलाईन केंद्र यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहेत. या संदर्भात एक GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये मित्रांनो, महिलांना व मुलींना 1500 रुपये प्रति महिना मिळणार आहेत. त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. या संदर्भात अर्ज कसा आणि कुठे सादर करायचा हे सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि अर्ज कधी सादर करायचा, त्याच्या तारखा काय आहेत, शेवटची तारीख काय आहेत, हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मी आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मी आपण असा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला 28 जून रोजी या ठिकाणी GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला योजनेचा उद्देश बघितला तर मित्रांनो, राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देण्यासाठी या ठिकाणी योजना आहे. त्याचबरोबर त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबन व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य व पोषण सुधारणा करण्यासाठी या ठिकाणी योजनेचा उद्देश आहे. या योजनेचे स्वरूप जर बघितलं तर योजनेचे स्वरूप असणार पात्र कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. तसेच केंद्र व राज्य सरकार अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपये पेक्षा कमी लाभ घेत असलेल्या तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. या योजनेत लाभार्थी महाराष्ट्रात राज्यातील 21 ते 60 वयोवर्गातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्यातील व निराधार महिलांचा समावेश करण्यात आला आहे. त्याचबरोबर या योजनेतील लाभार्थ्यांची पात्रता कोणकोणती असणार आहेत? यामध्ये मित्रांनो, लाभार्थी महिला हे महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक राहणार आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित, विधवा, परित्यक्त्यातील व निराधार महिला असणं आवश्यक राहणार आहे. किमान यांची 21 वयोमर्यादा आणि वयाची 60 पर्यंत तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याचे बँक खातं आवश्यक राहणार आहे आणि लाभार्थ्याचे आर्थिक उत्पन्न हे 2,50,000 पेक्षा कमी असावे. तर मित्रांनो, अपात्र कोणकोणते होणार आहेत? तर ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखपेक्षा जास्त आहेत ते अपात्र आहेत. ज्या सदस्य कुटुंबातील सदस्य हे इन्कम टॅक्स भरतात त्यांचेसुद्धा अपात्र आहेत. ज्या कुटुंबाचे सदस्य नियमित कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी, त्याचबरोबर सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाचे स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असलेले किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीनंतरचे वेतन जे घेतात म्हणजे शासकीय निमशासकीय कर्मचारी असतात किंवा जे पेन्शनधारक असतात त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती या ठिकाणी अपात्र असणार आहेत.
सदर लाभार्थी महिलेमध्ये शासकीय किंवा इतर विभागामार्फत लाभ राबवण्यात येणाऱ्या आर्थिक नियोजनाद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान व माजी खासदार आहे असे उमेदवार या ठिकाणी अपात्र असणार आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रम अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असल्यास या ठिकाणी अपात्र असणार आहेत. ज्या कुटुंबाच्या सदस्यांची संयुक्तपणे 1 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहेत असे सुद्धा या ठिकाणी अपात्र असणार आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून असल्यास या ठिकाणी त्यांचासुद्धा अपात्र केलं जाणार आहे. मित्रांनो, ह्या फॉर्म भरण्यासाठी कोणकोणते आवश्यक डॉक्युमेंट्स असतात या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो, अर्ज सादर करण्यासाठी, योजनेचा लाभ घेण्यासाठी एक अर्ज तुम्हाला करावायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड पाहिजे, महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल किंवा जन्माचा दाखला या ठिकाणी पाहिजे, LC चालणार नाही. त्याचबरोबर सक्षम प्राधिकरणाने या ठिकाणी कुटुंब उत्पादनाचा म्हणजे कुटुंब प्रमुख उत्पादनाचा म्हणजे या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट्स हे 2,50,000पर्यंत तुमचं असणार पाहिजे. त्याचबरोबर बँक खात्यामध्ये या ठिकाणी पहिल्या पानाची छापील प्रत पाहिजे, passport size photo, ration card आणि सदर योजनेसाठी अटी शर्ती पालन केलेले एक हमीपत्र एक असतं, या ठिकाणी तुम्हाला हमीपत्र द्यायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो, लाभार्थ्याची निवड कशी केली जाते? Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana या अंतर्गत लाभार्थी पात्रता अंगणवाडी स्वयंसेविका, परुषेविका, मुख्य सेविका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणीकरण केल्यानंतर लाभार्थी अर्ज व सक्षम अधिकाऱ्यांकडे सदर अर्ज करायचा. म्हणजे हे जे ई सेवा केंद्र किंवा जे सेवा केंद्र असतात त्या ठिकाणी तुमचा अर्ज भरला जाणार. त्याचबरोबर सक्षम अधिकारी यांनी कामावर नियंत्रण ठेवणे, त्यानुसार सदर योजनेकरता अंगणवाडी सेविका, पुरुष सेविका, मुख्य सेविका, सेतू सेवक, ग्रामपंचायत सेविका, वॉर्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदारी खालीलप्रमाणे या ठिकाणी निश्चित केलेले आहेत. म्हणजे जे जे शासनाचे कर्मचारी असतात त्यांच्यानुसार या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा. त्याचबरोबर योजनेची कार्यपद्धती पहिली मित्रांनो, योजनेमध्ये कार्यपद्धती पहिल्यांदा एक अर्ज करायचा आहे. अर्ज मित्रांनो मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू केंद्राद्वारे तुम्ही करू शकता. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला अर्ज सादर करते वेळी ठिकाणी जे डॉक्युमेंट्स येतात या ठिकाणी तुम्हाला द्यायचे आहेत. त्याचबरोबर एक तुम्हाला स्वतःचे रेशन कार्ड, स्वतःचं आधार कार्ड, KYC असेल KYC करायचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तात्पुरत्याद्वारे या ठिकाणी तुम्हाला अर्जदार तात्पुरत्या यादीचे म्हणजे या ठिकाणी प्रोव्हिजनल लिस्टसुद्धा या ठिकाणी लावणार आहेत. म्हणजे जे इलिजिबल व्यक्ती असतात त्यांची इलिजिबल यादी या ठिकाणी लावणार. त्याचबरोबर आक्षेपांची पावतीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे, तीसुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला 5 दिवसाच्या आत या ठिकाणी तुम्हाला आक्षेप घ्यायचा आहे. त्याचबरोबर अंतिम प्रदर्शनसुद्धा या ठिकाणी लावणार आहेत. म्हणजे या ठिकाणी तात्पुरत्या सर्व यादी डिक्लेअर झाल्यानंतर या ठिकाणी आक्षेप यादीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल, तुमची निवड का झाली नाही या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अंतिम यादीसुद्धा या ठिकाणी लावली जाणार आहे. त्याचबरोबर लाभांच्या ते रकमेचे वितरण हे बँक खात्यामध्ये या ठिकाणी DFT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर योजनेची प्रसिद्धी ही सदर योजनेचे प्रसिद्ध जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी समन्वय साजरे करायचे. त्याचबरोबर तसेच गावातील गाव पातळीत होणारे ग्रामसभा, महिला सभा सदर योजनेमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करायची आहे. त्याचबरोबर हा फॉर्म तुम्हाला योजनेसाठी मित्रांनो हा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी कालमर्यादा आहे. अर्ज मित्रांनो 1 जुलै 2024 पासून ते 15 जुलै दरम्यान करायचा आहे. तात्पुरती यादी ही 16 जुलैला लागणार आहे. तात्पुरत्या यादीवर हरकती असल्यास 16 ते 20 जुलै दरम्यान. त्याचबरोबर हरकती निराकरण करण्याचा कालावधी 21 ते 30 जुलै दरम्यान असणार आहे. अंतिम यादी ही 1 ऑगस्ट 2024 रोजी करायची आहे. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये EKYC करणे 10 ऑगस्ट रोजी, लाभार्थ्याचे निधी हस्तांतरण करणे, लाभार्थ्याचे निधी हस्तांतर करणे 14 ऑगस्ट आणि त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेला या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पेमेंट दिलं जाणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी GR या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? Video like, share, comment, subscribe करा. धन्यवाद.